श्री स्वामी समर्थ. तब्बल अठरा वर्षानंतर यंदा श्रावणात पाच सोमवार. महादेवाच्या कृपेने या राशींचं चोवीस तासात भाग्य उजळणार. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे आणि त्यात यंदा श्रावणात पाच सोमवार आल्याने हा काळ अधिक महत्त्वाचा ठरलेला आहे. अठरा वर्षानंतर पाच श्रावणी सोमवार असलेला हा महिना आहे. यासोबतच यंदा श्रावणाची सुरुवात देखील सोमवारपासून झालेली आहे. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये शेवटच्या वेळी श्रावणाची सुरुवात सोमवारच्या दिवशी झाली होती. त्यानंतर यंदा तब्बल एकाहत्तर वर्षानंतर हा योग पुन्हा आलेला आहे. यंदा श्रावणात गजकेसरी योग, धनलक्ष्मी योगासह अनेक शुभ योग तयार होत आहे. याचा विशेष लाभ मेष राशीसह काही इतर राशींना होणार आहे. या राशींच्या जीवनाला कलाटणी मिळेल. परंतु या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या जाणून घेऊया. या राशींचं भाग्य उजळणार आहे. एक, मेषरास. श्रावण मेष राशीच्या लोकांसाठी शुभ सिद्ध होऊ शकतो. या काळात तुम्ही कामाच्या ठिकाणी मोठं यश प्राप्त कराल. वैवाहिक जीवनात आनंद राहील. विद्यार्थ्यांना यश मिळण्याची शक्यता असून या कालावधीत तुमचं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे. श्रावणात शंकराची कृपा दुपटीने लाभू शकते. तुमची रखडलेली कामं मार्गी लागतील. तसेच नोकरीच्या नव्या संधीही या काळात उपलब्ध होऊ शकतात. दोन, सिंह रास. सिंह राशीसाठी श्रावण महिना शुभ ठरतो. कामात उत्तम संधी उपलब्ध होऊ शकतात. या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळू शकते. तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांवर महादेवाची विशेष कृपा असणार आहे. नोकरी आणि व्यवसायात प्रगतीची शक्यता आहे. तुमच्या मान सन्मानात वाढ होईल. राजकारणाशी निगडीत असलेल्यांसाठी हा काळ खूप चांगला आहे. तुम्हाला एखादं पद देखील मिळू शकतं. तीन, मकर रास. मकर राशीच्या लोकांना शंकराच्या कृपेने सुखाचे दिवस येऊ शकतात. या लोकांना पैसा कमावण्याचे नवीन स्रोत मिळू शकतात. याशिवाय या लोकांना व्यवसायात धनलाभ होण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांना मेहनतीचं उत्तम फळ मिळेल आणि कामाच्या ठिकाणी कौतुक होईल. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होऊ शकते. प्रेमसंबंध चांगले राहतील. चार, धनुरास.
श्रावण महिना धनुराशीच्या लोकांसाठी प्रचंड धनलाभ घेऊन येणारा ठरू शकतो. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात. नोकरीच्या शोधात असलेल्यांना या काळात नवीन नोकरी मिळू शकते. तसेच नवीन व्यवसाय सुरू करणंही तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. या काळात गुंतवणूक केली तर या राशीच्या लोकांना लाभ होऊ शकतो. श्री स्वामी समर्थ.